अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्ही कधी लक्ष दिलंय, आंघोळ करायला गेला की अचानक लघवीची भावना का जागते? काही क्षणापूर्वी काही जाणवतच नसतं, पण पाणी शरीरावर पडताच लघवी लागते. हे फक्त योगायोग असू शकतं का? नाही. प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी कारण दडलं असतं. शरीर म्हणते फक्त मांस आणि हाडं नाही. शरीर, मन आणि ऊर्जा या तिन्हींचा एक सुंदर संवाद आहे. पाणी हे तत्व आपल्या शरीराशी खूप खोल पातळीवर जोडलेलं आहे. पाणी फक्त बाहेरची घाण धुत नाही, तर आतल्या ताणतणावालाही विरघळवून टाकतं. आणि जेव्हा मन हलकं होतं, शरीर त्याचं उत्तर देतं, कधी लघवीच्या स्वरूपात, कधी दीर्घ श्वासांमध्ये. आंघोळ म्हणजे फक्त शरीर शुद्ध करणं नव्हे, ते मन शुद्ध करण्याची प्रक्रिया आहे. पाणी जसं बाहेरून अंगावर पडतं, तसं ते आतल्या भावनांवरही परिणाम करतं. जसं थंड पाणी पडताच शरीराला झटका बसतो, तसं मनही एक क्षणासाठी नियंत्रण सोडतं आणि त्या सोडण्याच्या क्षणात रिलीजची भावना निर्माण होते. खरं तर ही एक संवाद प्रक्रिया आहे, शरीर आणि मनामधली. पाणी शरीराला स्पर्श करतं आणि शरीर तंत्रिकांना संदेश पाठवतं. आता विश्रांती घे. आणि विश्रांती म्हणजेच सोडून देणं. काही वेळा तो रिलीज लघवीच्या रूपात येतो. हे पूर्णपणे नैसर्गिक आहे. वैज्ञानिकदृष्ट्या पाहिलं ना, तर पाण्याचा तापमान, त्याचा दाब आणि शरीराच्या त्वचेवरील संवेदना यामुळे मूत्राशय थोडा सक्रिय होतो. पण आध्यात्मिक दृष्टीनं बघितलं तर हे एक प्रकारचं शुद्धीकरण आहे. कारण आपल्या शरीरातला मोठं प्रमाण पाण्याचं असतं. जेव्हा बाहेरचं पाणी शरीराला स्पर्श करतं, तेव्हा आतलं पाणीसुद्धा हलतं, जागं होतं. हा बाह्य आणि आंतरजगातील एक नाजूक समतोल आहे. म्हणून पुढच्या वेळी आंघोळ करताना लघवी लागली तर तिला कमजोरी समजू नको. ती एक खूण आहे. शरीर हलकं होऊ इच्छित आहे, मन मोकळं होऊ पाहते. जसं आपण रडून हलकं होतो, तसंच हे देखील शरीराचा स्वतःला मोकळं करण्याचं साधन आहे. पण जर हे खूप वारंवार होत असेल किंवा नियंत्रणाबाहेर जात असेल, तर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, कारण काही वेळा हे वैद्यकीय कारणांनीही होतं. बाकी सर्वसामान्य लोकांसाठी हे पूर्णपणे नैसर्गिक आणि आरोग्यदायी अनुभव आहे. पाणी हे केवळ स्वच्छतेचं प्रतीक नाही, तर ते जीवन, शांतता आणि शुद्धतेचं प्रतीक आहे. पाणीशी जोडलेला प्रत्येक क्षण म्हणजे एक प्रकारचं ध्यान आहे. म्हणून जेव्हा पुढच्या वेळी पाणी अंगावर पडला, तेव्हा फक्त शरीर नव्हे, तर मनही स्वच्छ होऊ दे. आणि त्या क्षणी अंतकरणातून नाम उच्चार, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय जय श्री स्वामी समर्थ.